मी खूप home remedies फॉलो करते. I believe in Ayurveda. त्यामुळे आमच्या घरी वेगवेगळे लेप बनवले जातात. त्यातला माझा फेवरेट लेप म्हणजे black. Anything in black never fails. मी पण वाट बघते की आता इतकी वर्ष एकटी होते रेड कार्पेटवर. I am waiting for him to join me. I hope Siddhesh is listening आणि he will join me soon.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आले कुठे तर महाराष्ट्राचा फेवरेट कोणच्या रेड कार्पेटवर आणि कायमच सुंदर दिसणारी पूजा माझ्यासोबत आहे आणि तिचा आजचा लुकही तितकाच खास आहे. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मस्त एकदम. सो आजचा लुक खास तर मैत्रिणींना जाणून घ्यायचा आहे, कसं जमून आलाय, काय स्पेशालिटी आहे.
खूप सिम्पल बेसिक रूल मी फॉलो करते. When it comes to red carpet, I always prefer black. I don't know, I have a thing for red कार्पेटवर ब्लॅकच घालावं. आणि मला मिनिमम ज्वेलरी आवडते when I go for a western look. So ते मी बरोबर काहीतरी मध्यम असा काय म्हणा तो मध्य जमवून घेतला मी या लुकसाठी. So red and less jewellery.
Yes. So Pooja, before we go ahead, आता तू आम्हाला तर खूप छान सुखद धक्का तर दिलेलाच आहे. तुझ्यासारख्या अनेक नव्या नवऱ्या आहेत ज्या तिकडे बसल्या आहेत, ज्या रेडी होत आहेत, त्यांना जर एक टिप द्यायची असेल जी आत्ता तू फॉलो करतेस एकदम आर्डंटली, because काही दिवसात त्यांचा पण तो डी डे असेल वगैरे, तर ते काय असेल?
सगळ्यात महत्वाची टिप म्हणजे भरपूर पाणी प्या. एक वेळ कमी जेवलात तरी चालेल, भरपूर पाणी प्या. स्किन हायड्रेटेड असू दे, कारण मुळात स्किनचे प्रॉब्लेम तिथूनच सुरू होतात. आपण खुश असतो, आपलं सगळं छान चालू असतं, तरी आपली स्किन डल असते कारण आपण भरपूर पाणी पित नाही. तर तुमच्या लग्नाच्या 1-2 महिना अगोदरपासून थोडं जास्त पाणी प्यायला सुरुवात करा, फ्रुट्स जास्त खा आणि खुश राहा. ते रिफ्लेक्ट होणार तुमच्या स्किनवर.
होम रेमेडीची तू फॉलो करते?
मी खूप home remedies फॉलो करते. I believe in Ayurveda. त्यामुळे आमच्या घरी वेगवेगळे लेप बनवले जातात. त्यातला माझा फेवरेट लेप म्हणजे 1 चमचा चंदन पावडर, चिमूटभर आंबे हळद, 1 चमचा गुलाबाच्या पाकळ्यांची पावडर आणि बेसन. घरात सगळ्यांच्या बेसन असतंच. आणि हे बाकीचं चंदन वंदन जरी नसलं तरी बेसन, दूध आणि एवढूशी आंबे हळद हा पण लेप तुम्ही लावू शकता फेस वॉश ऐवजी. सो it works. मी तरी करते.
सो येस, महाराष्ट्राचा फेवरेट कोण आहे, त्यामुळे पटापट फेवरेट कोण Rapid fire करणार आहोत. Ready?
Okay, done.
So red carpet म्हटल्यावर favourite lipstick shade?
Favourite
Lipstick shade.
lipstick shade मॅकची Please Me.
हा,
I am wearing the same.
Favourite accessory?
Mobile.
एक असा लुक जो कधीच फेल होत नाही.
Black. Anything in black never fails.
या वर्षी महाराष्ट्राचा फेवरेट कोण, कोणत्या कॅटेगरीकडे जास्त लक्ष आहे?
सगळ्याच कॅटेगरीकडे माझं लक्ष, सगळ्याच कॅटेगरीकडे. कॅटेगरीजपेक्षा माझं त्या ट्रॉफीकडे लक्ष आहे. क्राऊनवाली ट्रॉफी, ट्रॉफी.
Red carpet म्हटल्यावर बरेच जण भेटत असतात इंडस्ट्रीतले, कोणाला भेटण्याची जास्त उत्सुकता असते रेड कार्पेट म्हटलं?
हा, माझे सगळे फ्रेंड्स, आम्ही एनिवेज भेटत असतोच, पण रेड कार्पेटवर स्वतःच्या बेस्ट फ्रेंडना भेटण्याची वेगळीच मज्जा आहे. अजून मला कोणी दिसलं नाहीये, but I am waiting for my best friends to walk in.
Red कार्पेटवरचा आजवरचा favourite राहिलेला मोमेंट कोणता आहे?
जेव्हा मला महाराष्ट्राचा फेवरेट कोणची ट्रॉफी मिळाली होती मोस्ट पॉप्युलर फेस म्हणून, that was my most favourite moment.
हो. Okay, so yes, जाता जाता तू तर अनेकदा आम्हाला रेड कार्पेटवर दिसली आहेस, सो प्लस वन सोबत रेड कार्पेटवरती कधी आहे डेब्यू?
मी पण वाट बघते की आता इतकी वर्ष एकटी होते रेड कार्पेटवर. I am waiting for him to join me. I hope Siddhesh is listening आणि he will join me soon.
Yes, जाता जाता प्रत्येक मैत्रीण तुझ्याकडनं जर काही घेऊन जाणार असेल तर ते काय असेल?
<laughs>
एक काही सल्ला.
मी तेच म्हणाले ना, खुश राहा. संकट आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, माझ्याही लाईफमध्ये आहेत, सगळ्यांच्या लाईफमध्ये आहेत, पण आपण जिथे जातो तिकडे पॉझिटिव्हिटी पसरवायची, प्रेम देत राहायचं आणि स्माईल करत करत राहायचं आणि मग ते प्रॉब्लेम्स हळूहळू निघून जातात जर तुम्ही स्माईल करत आणि हॅपी राहिलात तर. सो स्टे हॅपी, जे काही होते होऊ दे, stay happy.
Thank you so much आणि अशीच तू सुद्धा stay happy. God bless. Thank you, thank you, thank you.
Thank you Chitrali, thank you.